मिरजच्या गणेश तलावातील मासे मृतावस्थेत. प्रदूषित पाण्यामुळे तलावात सुमारे 600 किलो माशांचा खच. महानगरपालिकेचं दुर्लक्ष होत असल्याचा स्थानिकांचा आरोप. जळगावात डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात. दोघांचा जागीच मृत्यू. नियंत्रण सुटल्याने दुचाकी डंपरला धडकली. अकोल्यात शिवशाही बसची मोठी दुर्घटना टळली. ब्रेक निकामी झाल्यानंतर चालकाने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर दिव्यांग बांधवांचा मोर्चा. दिव्यांग पुनर्वसन केंद्रासाठी जिल्हा रुग्णालयात तसेच परिसरात जागा उपलब्ध व्हावी यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन. गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा नाशिकमधील कसाऱ्यात निषेध. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून आंदोलन. नंदुरबारच्या सारंगखेड बाजारात मोठ्या संख्येने घोडे दाखल. देशातील सर्वात मोठा अश्व बाजार म्हणून सारंगखेड बाजाराची ओळख. नंदुरबार जिल्ह्यात कापसाला भाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात. भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांकडून कापसाची घरात साठवण. जिल्ह्यातील तापमानाचा पारा घसरल्याने फळबागांना फटका. पिकाचा बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांकडून उपाययोजना. पपई खराब होऊ नये म्हणून गोडपान आणि कपडे टाकून संरक्षण. मुंबई विमानतळावरून जेदाहवरून आलेल्या प्रवाशाकडून 1.5 कोटी रुपयांचं सोनं जप्त. सोन्यासह 2 जण कस्टम ऑफिसच्या ताब्यात. आरोपींमध्ये विमानतळावरील कर्मचाऱ्यांचा समावेश. पुण्याच्या उरळी कांचन जवळील नायगावमध्ये 7 वर्षाच्या मुलीला बेदम मारहाण. आई वडील घरी नसताना मुलीला खड्ड्यात फेकून मारण्याचा शेजाऱ्यांकडून प्रयत्न. आरोपीला पोलिसांकडून अटक.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.